जोपर्यंत वाल्मिकी कराडांना अटक होत नाही आणि 3 आरोपी जे फरार होते, ज्यांची आतापर्यंत काहीच माहिती मिळत नाहीये, त्यांना जोपर्यंत का तर अटक किंवा त्यांच्याबद्दलची माहिती जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत बीड न सोडण्याचा निर्णय मी घेतला आहे. तर रोज 10 ते 12 कलेक्टर कार्यालयाच्या बाहेर आम्ही थांबणार. जे जे लोक आणून माहिती देतील अशा लोकांकडनं माहिती घेऊन तिथे जाऊन तथ्य शोधून एक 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 गोष्ट आम्ही बाहेर काढणार. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांविरुद्ध ही लढाई आता सुरू होतीये, पण याचा अर्थ हे दोघंच गुन्हेगार आहेत असं नाही. इतरही राजकारणी बीडचे तितकेच गुन्हेगार आहेत, पण सगळ्यांविरुद्ध एकत्र करणं शक्य नाही. म्हणून याची सुरुवात आम्ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांपासून करतोय. ते व त्यांचे सहकारी किंवा त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे साथीदार यांनी जे जे कुकृत्य केलं असेल ते आणून आम्हाला सांगावं, असं नम्र विनंती मी बीडच्या नागरिकांना करते. वाळू माफिया, खंडणी वसूल करणं, लोकांच्या जमिनी लुबाडणं हे सगळे प्रकार सर्रास होत आहेत आणि त्याची अनेक उदाहरणं माझ्याकडे आली आहेत, अनेक त्याचे व्हिडिओज, फोटोज आले आहेत. म्हणूनच नुसतंच ठिय्या आंदोलन न करता आम्ही याचा थोडासा बदल करून एक नवीन प्रकारचं आंदोलन म्हणजे सत्यशोधक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे.